Majha Solapur News Channel.
जिल्ह्यात सांगोला व इतर ठिकाणी भरण्यात येणाऱ्या जनावरांच्या बाजारात गाय, म्हैस यासह शेळ्या, मेंढ्या कवडीमोल दराने विकल्या जात आहेत. इतकेच नाही तर दुधाचे दर देखील खूप कमी झाले आहेत. शेतकऱ्यांना दूध व्यवसाय परवडत नाही. नाईलाजाने शेतकरी जनावरे विकत आहेत, पण जनावरे विकतानाही त्यांना आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. एकेकाळी गजबजलेला जनावरांचा गोठा ओस पडू लागले आहेत. शेतकऱ्यांवर यामुळे मोठे आर्थिक संकट आले आहे. धक्कादायक बाब म्हणजे शेतकऱ्यांना 1 लाखांना घेतलेली गाय चाऱ्याअभावी आता 60 ते 70 हजारांना विकावी लागत आहे. जरी जनावरे विक्रीसाठी बाजारात आणली जात असली तरी त्यांना कोणी खरेदी करत नाहीत. असे असल्याने शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना मागेल त्या भावात विकावे लागत आहे. सध्या जरी शेतीची कामे संपली असली तरी पेरणीच्या काळात शेतकऱ्यांना मोठी रक्कम मोजून बैल व्यापाऱ्यांकडून पुन्हा खरेदी करावी लागतील.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur News Channel.